पाऊस पडायला सुरू झाला की अगदी प्रत्येकाच्या घरात बनला जाणारा पदार्थ म्हणजे ही कांदा भजी किंवा खेकडा भजी. पण ही भजी घरी बनवल्यानंतर पाहिजे तशी कुरकुरीत बनत नाहीत किंवा बाहेर बाजारात गेल्यानंतर गाड्यावर जशी भजी मिळतात तशी बनत नाहीत. तर ही गाड्यावरची कांदा भजी असतात तशी परफेक्ट कांदा भजी बनवण्यासाठी तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक, कांदा कसा चिरायचा, त्यानंतर हे भज्याचं बॅटर बनव कसं बनवायचं आणि तिसरं म्हणजे भजी कशी फ्राय करायची. या तीन गोष्टी जमल्या की अगदी परफेक्ट कांदा भजी बनवून तयार होतात. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर ही कांदा भजी बनवण्यासाठी मी चार मीडियम साईजचे कांदे घेतले. आता हे कांदे कट करत असताना लांब आकारामध्ये अगदी पातळ आणि एकसारखे कट झाले पाहिजेत. त्यामुळे कांदा भजी बनवल्यानंतर कांद्याचे लच्छे अगदी व्यवस्थित तळले जातात. त्यामुळे कांदा कट करत असताना सुरुवातीला अशा पद्धतीने मधून कट करून घ्यायचा आणि कांद्याच्या मध्ये जो हार्ड भाग असतो तो अशा पद्धतीने काढून घ्यायचा आणि त्यानंतर अगदी पातळ आकारामध्ये एकसारख्या स्लाइसमध्ये कांदा लांब आकारामध्ये कट करून घ्यायचा. आणि कांद्याचे लच्छे बघा अगदी एकसारखे पडले आहेत. तर याच साईजमध्ये अगदी सर्व कांदा चिरून घेतला आणि एका बाउलमध्ये ॲड केला. त्यानंतर त्यानंतर मी चार हिरव्या मिरच्या घेतल्या आणि लांब आकारामध्ये कट करून घेतल्या. आपल्याला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार आपण मिरची कमी जास्त वापरू शकतो. आता या कट केलेल्या कांद्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करू. तर मी येथे अर्धा चमचा मीठ ॲड केलं आणि मीठ आणि कांदा चांगला चोळून घेतला. यामुळे कांद्याचे लच्छे अगदी वेगळे वेगळे होतात. तर मीठ घालून चोळल्यानंतर कांद्याचे लच्छे बघा अगदी वेगळे वेगळे झाले आहेत. आता या कांद्यावरती झाकण लावून दहा मिनिटं बाजूला ठेवून देऊ, कारण कांद्यामध्ये मीठ घातल्यानंतर कांद्याला अंगचं पाणी सुटतं, त्यामुळे या भज्यामध्ये वेगळं पाणी घालावं लागत नाही. आता दहा मिनिटानंतर कांद्याला हलकंसं पाणी सुटलं आहे. या स्टेजला यामध्ये अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा ओवा हातावरती अशा पद्धतीने चोळून यामध्ये ॲड केला. अर्धा चमचा धने पावडर, लांब आकारामध्ये कट केलेल्या मिरच्या आणि बारीक आकारामध्ये कट केलेली कोथिंबीर यामध्ये ॲड केली. आता हे सर्व मसाले कांद्यामध्ये हाताने चांगले मिक्स करून घेऊ. यामध्ये आपण इनो, सोडा किंवा पाणी अजिबात वापरलेलं नाही. आता या कांद्याला मसाल्यांचा मस्त फ्लेवर लागला आहे, तसेच थोडंसं पाणीही सुटलं आहे. आता या अंगच्या कांद्याच्या आणि मसाला फ्लेवरच्या पाण्यामध्येच पीठ भिजवणार आहोत. तर मी येथे अर्धा कप बेसन घेतला आहे. तर या कांद्यामध्ये अगदी योग्य प्रमाणात बेसन ॲड केलं की भजे अगदी परफेक्ट बनतात. तर मी अर्धा कप बेसन घेतलं आणि पोहे खायच्या चमच्याने पाच फुल्ल चमचे बेसन यामध्ये ॲड केलं, तसेच दोन चमचे तांदळाचं पीठ ॲड केलं. तांदळाच्या पिठामुळे हे कांदा भजे मस्त क्रिस्पी बनतात. आता हे पीठ कांद्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊ. सुरुवातीला पीठ आणि कांदा थोडासा कोरडा वाटतो, पण थोड्या वेळाने या कांद्याला पाणी सुटतं आणि हे बॅटर अगदी व्यवस्थित बनतं. तर हे बॅटर तयार झालं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण तेल गरम करण्यासाठी ठेवू. तेल गरम होईतोपर्यंत या कांद्याला अजून थोडंसं पाणी सुटतं आणि हे बॅटर अगदी परफेक्ट तयार होतं. आता तेल गरम झालं की यातील एक चमचा गरम तेल या कांदा भज्याच्या बॅटरमध्ये ॲड करू आणि चांगलं मिक्स करून घेऊ. तर हे तयार बॅटर बघा, यामध्ये जास्तीचं बेसन दिसत नाही, त्याचबरोबर यामध्ये आपण अजिबात पाणी वापरलेलं नाही, तरीही पीठ अगदी घट्ट असं तयार झालेलं नाही. आता हे तयार भज्याचं बॅटर तेलामध्ये सोडणंही खूप महत्त्वाचं असतं. तेलामध्ये आपण जसं सोडतो त्यानुसार भज्याचं स्ट्रक्चर आणि भजी बनतात. तर हे भज्याचं बॅटर उचलताना अशा पद्धतीने अगदी हलक्या हातानं उचलायचं, त्याचा गोळा बनवायचा नाही, तर आपण जसं उचललं आहे तसं या तेलामध्ये सोडून द्यायचं. यामुळे भजे अगदी गोल न बनता कांद्याचे लच्छे वेगळे होतात आणि या भज्याचं स्ट्रक्चर, कलर बघा, अगदी बाजारात गाड्यावर मिळतात तशी दिसतायत ना. तर ही अशी मस्त कुरकुरीत आणि थंड झाल्यानंतर ही अशीच कुरकुरीत राहणारी भजी बनवण्यासाठी तेलाचं तापमानही खूप महत्त्वाचं असतं. कांदा भजी तेलामध्ये सोडत असताना तेल चांगलं गरम करून घ्यायचं. अगदी धूर सुटेपर्यंत गरम करायचं नाही, पण चांगलं गरम झालं पाहिजे. आणि भजी तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची आणि स्लो टू मीडियम फ्लेमवरती पूर्ण डार्क सोनेरी कलर येईपर्यंत भजी तळून घ्यायची. भजी हाय फ्लेमवरती तळली तर वरून करपतात आणि आतून कच्ची राहतात आणि थंड झाल्यानंतर मऊ पडतात. आता या मस्त कुरकुरीत गरमागरम भज्याबरोबर मिरच्याही तळून घेतल्या. या गरमागरम कुरकुरीत भज्यासोबत बाजूला चहाही बनत आहे आणि बाहेर मस्त पाऊसही पडत आहे. चला तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचतील. Thank you, bye bye.